श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंना माझा नमस्कार. तर बघा, काल एक वर्ष पूर्ण झालं दत्त जयंतीला अक्कलकोट वारी आणि पौर्णिमा करून. आणि प्रत्येक पौर्णिमेचा आणि प्रत्येक स्वामींच्या वारीचा हा वेगळाच एक अनुभव आहे, प्रचिती आहे, तुम्हाला शब्दात मी सांगू शकत नाही. त्यामुळे बघा, तुम्ही जर खूप अडचणीत असाल, खूप दुःखात असाल किंवा दुःखात आहे म्हणण्यापेक्षा गुरुभेट ही पौर्णिमेला खूप चांगली असते बरं का. तर स्वामींची आपण वारी चालू केली पौर्णिमेची, एक वर्ष पूर्ण झालं. तर बघा, अन्नदान छत्र जे आहे तिथं प्रत्येक पौर्णिमेला अन्नदान मी करते असं नाही सांगणार, पण तुम्ही सुद्धा करा. कारण तिथं बघा हजारो लोक प्रसादाचा आनंद घेतात किंवा प्रसाद घेत असतात. त्यामुळे बघा, तुम्ही सुद्धा अन्नदान क्षेत्रामध्ये फुलला फुलाची पाकळी नक्की दान करा. त्याचे सुद्धा तुम्हाला वेगळे अनुभव आणि वेगळे रिझल्ट मिळतील. बऱ्याच ताईंनी मला अन्नदानासाठी पैसे पाठीमागे पाठवले होते, तर सर्वांच्या वतीनं अन्नदान सुद्धा तिथं होतं अक्कलकोटच्या अन्नदान क्षेत्रामध्ये. प्रत्येक पौर्णिमेला मी जात असते, तुम्ही सुद्धा पौर्णिमेला येत असाल. तर बघा, सकाळचा पहाटे 5 वाजता तो 4 वाजताचा टाइम माझा असतो. पहिली काकड आरती असते, स्वामींचं दर्शन असतं. तुम्ही सुद्धा नक्की जा, अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ.